प्लास्टर पडले, जळमटे चढली, कोट्यावधींच्या कलाभवनाची रया गेली. ठाणेकरांची सांस्कृतिक भूक भागवणारे ठाणे महानगरपालिकेचे कलाभवन गेली सहा वर्षे दुरुस्तीच्या अभावी बंद असल्याचं उघड झालं आहे. एकीकडे अन्य वास्तूंच्या दुरुस्तीसाठी कोट्यावधी रुपये खर्च करण्यात येत असताना कलाभवनाच्या दुरुस्तीचा प्रस्ताव देऊनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आहे असं कळते. बाळासाहेब ठाकरे स्मारक, डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्याही आधी कापूरबावडी भागामध्ये ठाणे महानगरपालिकेने कलाभवनाची निर्मिती केली होती. हेच कलाभवन सुरुवातीला ठाणेकरांचे आकर्षणाचे बिंदू होते. या ठिकाणी अनेक नामवंत कलाकारांच्या कलेचे ठाणे कलाभवन येथे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या तीन मजली कलाभवनात अनेक कार्यक्रमांचं आयोजन देखील आतापर्यंत करण्यात आलं आहे. मात्र दुरुस्तीच्या अभावी कोविड काळापासून हे कलाभवन दुरुस्त न झाल्याने बंद आहे. कलाभवनाच्या तळमजल्यावरती प्लास्टर कोसळले असून प्लास्टरची माती देखील हटवण्यात आलेली नाही. दुसऱ्या मजल्यावरील परिस्थिती देखील तशीच आहे. बाहेरच्या नावाच्या बोर्डाची देखील अतिशय खराब अवस्था झाली आहे. दुरुस्ती अभावी कोट्यावधींचे कलाभवन मातीमोल होऊ नये यासाठी तयार करण्यात आलेला दुरुस्तीचा प्रस्ताव देखील दुर्लक्षित असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.